जमिनीच्या व्यवहारात ब्रोकरचं काम करणाऱ्या एका प्रॉपर्टी ब्रोकरचा मृतदेह डोंबिवलीजवळील उंबर्ली गाव परिसरात आढळून आल्यानं एकच खळबळ उडालेली आहे. संजय भोईर असं या प्रॉपर्टी ब्रोकरचं नाव असून त्याची हत्या झाल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालंय. भोईर यांची हत्या का व कुणी केली याचा तपास मानपाडा पोलीस करत आहे. संपूर्ण प्रकरण आपण पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर डोंबिवलीजवळील उंबार्ली गावात संजय भोईर कुटुंबासह राहतात. संजय भोईर जमीन खरेदी विक्रीच्या व्यवहारात ब्रोकरचं काम करत होते. शुक्रवारी रात्री भोईर यांचा मृतदेह उंबर्ली गावाजवळ असलेल्या मामाश्री ढाब्याच्या पाठीमागच्या रस्त्यावर आढळून आलाय. या घटनेची माहिती मिळताच मानपाडा पोलीस घटनास्थळी दाखल झाले व त्यांनी मृतदेह ताब्यात घेतला. भोईर यांच्यावर धारदार शस्त्रानं हल्ला करण्यात आला असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. शुक्रवारी रात्री संजय भोईर आपलं काम आटपून दुचाकीनं घरी परतत असताना त्यांच्यावरती हल्ला करण्यात आल्याची माहिती आहे. मानपाडा पोलिसांनी संजय भोईर यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवलेला आहे.